बंधू नमस्कार. आज दिनांक 21/7/2024चं जे लोडिंग बघतोय आपण बारामतीसाठी सफेद जांभळ. शेतकऱ्याचं नाव आहे श्री गणेश आबा बेंगारे, बेंगारे वस्ती पारवडी, तालुका बारामती, पुणे जिल्ह्यासाठी लोडिंग. गावरान फुटवा काढा. आता सफेद जांभळ जर म्हटलं तर हा मेडिसिन प्लांट असल्यामुळे आपल्याला बाजारामध्ये साधारण 600 रुपये किलोच्या भावाने जी जांभळ विकली जाते ती जी जांभळ आहे ती सफेद जांभळ. आता जे काकांनी बुकिंग केलेलं आहे ही रोपं 2 वर्षाची रोपं आहेत, 3 किलोच्या बॅगमध्ये. आता ह्या रोपाची लागवड करताना आपण 12 बाय 12, 10 बाय 10, 15 बाय 15 ह्या अंतराने करू शकतो आहे. लावल्यापासून 1 वर्षामध्येच आपल्याला उत्पादन घेता येतं. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेखाली आपल्याला अनुदान घेता येतं. आता सफेद जांभळ जर म्हटलं तर ही झाड जे आहे ही डॉर्फ व्हरायटी आहे, बुटकी जात आहे. लावल्यापासून 1 वर्षातच फळधारणा चालू होते. जरी शेतकरी बंधूंनी ती दोन्ही पण ठेव बाजूला, शेतकरी बंधूंनी जरी 12 बाय 12वरती लागवड केली तर आपल्याला एकरामध्ये 310 रोपं बसतात आणि रोप लावल्यापासून 1 वर्षातच उत्पादन चालू होते. नर्सरी शासनमान्य असल्यामुळे आपल्याला फळबाग योजनेखाली अनुदान घेता येते. त्याचबरोबर रोप लावताना तर आपल्याला जो खड्डा आहे तो 1.5 बाय 1.5 बाय 1.5 फुटाचा घ्यायचा आहे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट टाकून पिशवी पाडून रोप लावायचा आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड पावडर, 1261 पावडर, त्याचबरोबर 22 टीन साधारण. आता हे जे लोडिंग चाललं आहे ह्या रोपांसाठी एक गावरान फुटवा काढतो. शेतकरी बंधूंनी रोपं लागवडी केल्यानंतर कलमाच्या खाली जो गावरान फुटवा येतो आहे प्रामुख्याने तो फुटवा काढला पाहिजे, जेणेकरून आपल्याला फुटवा काढल्यामुळे गावरान भाटाची वाढ होत नाही. आता हे बघू शकतो आपण, सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. तर हे 3 किलोच्या बॅगमधील जे रोप आहे हे शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच मिळते. शासन मान्य नर्सरी असल्यामुळे अनुदान घेता येतं. जांभळ जर म्हटलं तर आपल्याला अगदी 1 वर्षात उत्पादन चालू होतं आहे आणि नवीन व्हरायटी असल्यामुळे, त्याचबरोबर मेडिसिन प्लांट व्हरायटी असल्यामुळे बाजारमध्ये चांगला दर मिळतो. झाडाला जे ॲव्हरेज उत्पादन आहे हे चांगलं आहे. तर शेतकरी बंधूंनी अशा नवीन नवीन व्हरायटीची लागवड केली तर आपल्याला उत्पादनाचं हे साधन चांगलं आहे. डॉर्फ व्हरायटी असल्यामुळे झाडाचा आकार हा लिमिटेड राहतो, बुटका राहतो, त्यामुळे फळे काढायला सोपं, त्याचबरोबर फवारणी असेल असं सर्व नियोजन करता येतं. आता जे आपण श्री गणेश आबा बेंगारे साहेबांचं लोडिंग बघतोय. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आजच्या दिवसामध्ये जे आपल्याला गाडीमध्ये लोडिंग असणार आहे ते सर्व आपल्याला व्हिडिओ पाहता येतील. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत जाईल. आता ही जी रोपं आहेत ही रोपं कलमी रोप असल्यामुळे आणि रोपाची वाढ लिमिटेड असल्यामुळे उत्पादन चांगलं मिळतं आहे आणि एकदा लावलं की बागेचं लाईफ हे आपल्याला 25 ते 30 वर्षे चालतं. अशा प्रकारची ही बुटकी जात आहे. वाढती बाजारपेठेत मागणी, त्यानुसार आपण असं नवीन फळपिकाकडे आधुनिक शेतीकडे वळलं पाहिजे. त्याचबरोबर आवळ्यामध्ये जर बघितलं NH 7, Narendra 7, Narendra 4, जांभळ पण कमी पाण्यामध्ये येणार पीक आहे. त्याचबरोबर आपल्याकडे कोकण भाटोली पण रोपं मिळतात. 2 वर्षाची रोपं असतात. रोप लावल्यापासून आपल्याला अगदी 1-1.5 वर्षात उत्पादन चालू होते. आता ही रोपं आल्यानंतर शेतकरी बंधूंनी रोपं एक 4 दिवस ठेवायचे आहेत आपल्या वातावरणात सुटेबल होण्यासाठी आणि त्यानंतर लागवड करायची आहे. तुफान पाऊस असल्यामुळे पिशव्या गरगरीत झालेल्या आहेत. 4 दिवस पाणी न घालता रोपं तशीच ठेवायची आहेत आणि 4 दिवसांनी लागवड करायची आहे. बाजूला काढते, बघू शकतोय अशा प्रकारचं सिलेक्टेड रोपांचं लोडिंग, ते पण बाजूला ठेवते. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. सफेद जांभळ, त्याचबरोबर आपल्याकडे कोकण भाडोली, थाई जांभळ अशी सर्व प्रकारची रोपं मिळत असतात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. सफेद जांभळ, बारामती लोडिंग, पारवडी अशा प्रकारचे ही रोपं 2 वर्षाची असतात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.